तुम्ही कधी रात्री उशिरा स्टेशनवर थांबलात का? गर्दी कमी झालेली असते, गाड्यांचा आवाज थोडा मंदावलेला आणि तरीही काही पाय धावत असतात. ते लहान, बुटके, थोडे थरथरलेले पाय, कुणाच्या हातात फुगे, कुणाच्या पिशवीत रिकाम्या बाटल्या आणि कुणाच्या चेहऱ्यावर फक्त एक प्रश्न, पुढचं जेवण कधी मिळेल? आपण अनेकदा हे दृश्य पाहतो. काही जण थोडा वेळ थांबून त्या मुलांकडे बघतात, तर काही जण नजर चुकवतात. पण यावर खरंच काही केलं जातंय का? होय, काही प्रयत्न होत आहेत. रेल्वे सुरक्षा दलाच्या ऑपरेशन मुस्कान यासारख्या मोहिमांमधून ही मुलं शोधली जातात. त्यांचं कुटुंब कुठे आहे ते तपासलं जातं आणि शक्य तिथे त्यांना परत पाठवलं जातं. 2016मध्येच फक्त पश्चिम रेल्वेने 380हून अधिक मुलांना सुरक्षितरित्या पोहोचवलं होतं. पण हे सगळं प्रयत्न इथेच थांबत नाहीत. तुम्ही समतोल या संस्थेचं नाव ऐकलंय का? ही संस्था घरदार सोडून आलेल्या मुलांसाठी काम करते. स्टेशनवरून उचलून आणलेली ही मुलं हळूहळू एका सुरक्षित जागेत, एका नवीन सुरुवातीच्या दिशेने जातात. तसंच हमारा फाउंडेशन सुद्धा रस्त्यावरच्या मुलांना शिक्षण आणि आरोग्य सुविधा देतं. त्यांनी असंख्य मुलांना शिकवलं, जगायचं नवं बळ दिलं. काही वेळा प्रशासन सुद्धा पाऊल पुढे टाकतं. मुंब्रा स्थानकावर प्लॅटफॉर्म शाळा सुरू करण्यात आली, जिथे स्टेशनच्या आसपासच्या 30 ते 40 मुलांना दररोज शिक्षण दिलं जातं. ही सुरुवात छोटी असली तरी आशादायक आहे. पण तरीही एक प्रश्न माझ्या मनात राहतो, आपण सामान्य नागरिक म्हणून या सगळ्यात कुठे आहोत? फक्त एक दोन संस्थांवर जबाबदारी टाकून चालेल का? एखाद्या मुलाच्या हातातून काही विकत घेणं म्हणजे त्याचं समर्थन करणं की त्याच्या गरजेकडे दुर्लक्ष करणं? शासनाच्या योजनांची अंमलबजावणी महत्त्वाची आहेच, पण त्या योजना पोहोचवणं, त्यांचा फायदा खऱ्या गरजूंना होणं, यासाठी समाज म्हणून आपल्यालाही सजग राहावं लागेल. या मुलांसाठी रेल्वे प्लॅटफॉर्म हे निवासस्थान असू नये. ही त्यांची शाळा व्हावी, खेळायची जागा व्हावी, स्वप्नांची सुरुवात व्हावी. ही केवळ त्यांचीच नव्हे, आपलीही जबाबदारी आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.